हा माझा हात आहे, हा सरळ आहे आणि बघा हा किती झुकलेला आहे. जवळपास तो एकेकाळी 5 डिग्री झुकलेला होता. आता मला वाटतं 3.5-4 वरती त्याला आणून ठेवलेला आहे. कारण आणि प्रत्यक्ष पाहिलं तर जबरदस्त झुकलेला आहे. म्हणजे फोटोमध्ये आपण पाहतोच, पण इकडे तुम्ही प्रत्यक्ष पाहिलं की आता पडेल की काय असं वाटतं. हा फक्त झुकलेला आहे त्यामुळेच तो स्पेशल आहे असं नाही, छान कलाकुसर देखील आहे आणि बांधणी देखील त्याची खूपच सुंदर पद्धतीने केलेली आहे. मात्र तो थोडासा झुकला, थोडासा नाही बराच झुकला, त्यामुळे खूप प्रसिद्ध झाला. पिसा छोटं जे शहर आहे त्याची पटकन सैर घडवून आणते बहुतेक. नमस्कार मंडळी, मी Sunil D'Mello वसई आणि माझ्यासोबत आहे स्टीवन रॉड्रिग्ज वसई. मंडळी, आता आम्ही कॉर्नेलिया स्टेशनवरती आहोत, कारण आज आमचा रोममधील शेवटचा दिवस आहे आणि आम्ही आता निघालेलो आहोत एनाग्निया स्टेशनच्या दिशेने आणि मी उतरणार आहोत टर्मिनी येथे. टर्मिनीवरून आमची एक ट्रेन आहे जी आम्ही मुद्दाम फर्स्ट क्लास बुक केलेली आहे. कसा अनुभव असतो युरोपातील फर्स्ट क्लास ट्रेन कशी असते ती बघण्यासाठी आम्ही पिसाला जाणार आहोत आणि जवळपास 2.75 तासाचा हा प्रवास असणार आहे. तर बघूया ह्या प्रवासादरम्यान काय गमती जमती घडतात किंवा आम्हाला काय बघायला मिळतं त्या ट्रेनमध्ये. रोमवरून आम्हाला पिसाला घेऊन जाणारी हीच ट्रेन आहे. प्लॅटफॉर्म नंबर 23 वर टर्मिनी येथे ही लागलेली आहे आणि नेहमीप्रमाणे आमचा कोच एकदम शेवटच्या दिशेला आहे. कोच नंबर 1 आहे. 1 नंबर डब्यामध्ये आम्ही जातोय. हा आमचा डबा आहे. पूर्ण ट्रेन चालून आलो आम्ही. आता डब्यात जातो. Thank you. Seat numbers आता शोधायला हवेत. अच्छा, कॉन्फिगरेशन 2x1 आहे. असे 2x1. आणि बघूया सीट नंबर मला 13, 14 काहीतरी आहे. हां, काय आहेत आपले शिवन? 13 ए इकडे आहे. ओके, आणि 14 हे मी उभा आहे तिकडे. रोमा टर्मिनीवरून आमची ट्रेन आता सुटलेली आहे 11:57ची आणि दुर्दैवाने आम्हाला उलट्या दिशेची सीट्स मिळालेली आहेत आणि ते फिरत पण नाही आहेत. आणि ह्या ट्रेनमध्ये सामान ठेवायची जागा खूपच कमी आहे. विस्तीर्ण पसरलेल्या शेतामधून आमची ट्रेन आता जात आहे. स्पीड तर बऱ्यापैकी आहे. बघा, दूरवर डोंगर दिसत आहेत आपल्याला. पिकाची कापणी करून त्याचे गठ्ठे कसे करून ठेवलेले आहेत बघा, रोल. हे बघा, गाडीचा वेग खूप जास्त आहे त्यामुळे कदाचित दिसणार नाही ते. विस्तीर्ण अशी पसरलेली शेती तुम्ही बघू शकता. छोटी छोटी घरं आहेत शेतकऱ्यांची तिकडे.
गाडीचा वेग देखील प्रचंड आहे. हे बघा कशी कापणी चाललेली आहे ट्रॅक्टर मशीनने. सर्व काम मशीननेच होत असावं इकडे. प्रत्यक्ष मानवी हस्तक्षेप कमी असावा, कारण खूपच विस्तीर्ण शेतं आहेत. असं आपल्या इकडे मोठ्या प्रमाणात जिकडे शेती होते महाराष्ट्रामध्ये, हरियाणा, पंजाब, तिकडे देखील मशीनचा वापर खूप जास्त होतो. क्रोसेटो नावाचं एक छोटं शहर बहुतेक आलेलं आहे ऑन the way. गाडीचा वेग देखील कमी झालेला आहे, कदाचित तिकडे स्टॉप असावं, काय माहीत. बघा, हे स्टेशन आलेलं आहे ग्रॉसेटो. गाडीचा वेग कमी झालेला आहे आणि काही पॅसेंजर्स दिसत आहेत इकडे. हां, 1:39ची ही ट्रेन आहे इकडे. हा बघा, सुंदर समुद्राचा व्ह्यू आहे रोमवरून पिसाला जाताना. निळाशार समुद्र आणि त्याला पॅरलल आमची गाडी धावते. छान समुद्र किनारा आहे, खडकाळ. पिसा सेंट्रल आहे ह्या स्थानकावर आता आम्ही पोहोचलेलो आहोत आणि इकडनं आम्ही आता आमच्या हॉटेलवर जाणार आहोत. इकडे एक लिफ्ट दिसते, पण आता ती भरलेली आहे. आम्ही नेक्स्ट लिफ्टमध्ये जातो. हे बघा, ही ट्रेन आम्हाला घेऊन आली. स्टेशन पिसा सेंट्रल आहे. इकडे आम्ही उतरलो, येथे आमची ट्रेन थांबली आणि आता आम्ही आमच्या बसची वाट बघत इकडे थांबलेलो आहोत. इकडे आमची 1+ बस आहे जी आम्हाला आमच्या हॉटेलवर घेऊन जाणार आहे. हा बस थांबा आहे इकडे पिसा. मंडळी, आम्ही आता पिसाला पोहोचलेलो आहोत. हे आमचं गेस्ट हाऊस आहे. आम्ही गेस्ट हाऊस बुक केलेला आहे आणि हा आहे Leaning Tower of Pisa एकदम समोर. समजा आमची रूम ह्या बाजूने असली असती तर आम्हाला त्याचा व्ह्यू मिळाला असता. आता आम्ही आज जाणार आहोत आणि मग आपण तिकडे भेटूया. ह्या प्रवेशद्वारातून आम्ही आत आलेलो आहोत. हे बघा मुलांना कसा. <laughs> आणि आता इकडे कुठेतरी पिसा टावर असला पाहिजे. वा, <laughs> अच्छा, असला पाहिजे का आहेच. हा बघा, ह्यासाठीच केला होता अट्टहास, Leaning Tower of Pisa. खरोखरच किती झुकलेला आहे एक बाजूला ना. आता याची एंट्री वगैरे कशी मिळवायची बघूया. वर जाण्यासाठी पैसे असणारच. Leaning Tower of Pisa म्हणजे बेल टावर आहे पिसाच्या बसिलिकाचा. बाजूला तुम्हाला बसिलिका दिसते पिसाची, त्याचा बेल टावर म्हणजे Leaning Tower of Pisa.
ह्याचं बांधकाम 1173मध्ये सुरू झालं आणि ते संपलं जवळपास 199 वर्षांनी 1372मध्ये. हा असा का झुकलेला आहे? हा झुकलेला आहे कारण त्याचं फाउंडेशन जे आहे ते व्यवस्थित नव्हतं, त्यामुळे तो एका बाजूला असा, काय म्हणतात मराठीमध्ये माहिती नाही, हां, पण असं एका बाजूला तो आत गेला, तो त्याचं फाउंडेशन आत गेलं, त्यामुळे तो असा झुकलेला आहे. आणि युनेस्को हेरिटेज साईट आहे ही, गिनीज रेकॉर्डमध्ये देखील ह्याची नोंद आहे. तर आता आपण बघूया. आणि प्रत्यक्ष पाहिलं तर जबरदस्त झुकलेलं आहे, म्हणजे फोटोमध्ये आपण पाहतोच, पण इकडे तुम्ही प्रत्यक्ष पाहिलं की आता पडेल की काय असं वाटतं. हा माझा हात आहे, हा सरळ आहे आणि बघा हा किती झुकलेला आहे. जवळपास तो एकेकाळी 5 डिग्री झुकलेला होता, आता मला वाटतं 3.5-4 वरती त्याला आणून ठेवलेला आहे, कारण अर्थातच भूकंप वगैरे होऊन त्यातनं तो वाचलेला आहे, त्यामुळे त्याला व्यवस्थित ठेवलं जातं, तो पडणार नाही याची काळजी घेतली जाते. बरीच मंडळी इकडे दिसते, गर्दी आहे. ऊन दुसऱ्या बाजूने आहे, त्यामुळे तुम्हाला आता हा कसा दिसतोय ते माहिती नाहीये. काय वा, मस्त हिरवळ आहे इकडे. अरे चाक आत गेला. हां, सुंदर हिरवळ आहे इकडे, वेल मेंटेन्ड. आणि फादरांनी सांगितलेलं ते पुन्हा एकदा इकडे त्या खांबावर दिसतंय तुम्हाला. हे बघा, कोल्हीण किंवा तो कोणता प्राणी असेल तो, त्याचं दूध पिणारी दोन मुलं. बघा, फोटो काढायचा प्रयत्न सुरू आहे. No no no, carry on carry on. <laughs> Photo काढायचा हा प्रयत्न सुरू आहे. हा पडणारा टावर थांबवायचा प्रयत्न करताना आणि त्यांचे फोटो काढायचा प्रयत्न करताना. <laughs> ह्या बाजूने ऊन व्यवस्थित आहे, इकडनं व्यवस्थित पाहता येईल. बघा, हा फक्त झुकलेला आहे त्यामुळेच तो स्पेशल आहे असं नाही, छान कलाकुसर देखील आहे आणि बांधणी देखील त्याची खूपच सुंदर पद्धतीने केलेली आहे. मात्र तो थोडासा झुकला, थोडासा नाही बराच झुकला, त्यामुळे खूप प्रसिद्ध झाला. प्रत्यक्ष आपण पाहिलं तर बापरे, खूपच झुकलेला आहे तो, खूपच जास्त. आजूबाजूला हिरवळ आहे छान. आत येण्यासाठी कोणताही त्यांचा फी नाहीये, चार्ज नाहीये. मात्र तुम्हाला वर जायचं असेल, त्यामध्ये चढायचं असेल वरती, तर जवळपास 18 युरो प्रति माणसी अशी काहीतरी फी आहे असं मी आमच्या हॉस्टेलमध्ये वाचलं. केवळ टावरच नाही तर त्याच्या आजूबाजूचा परिसर देखील खूपच सुंदर आहे. इकडे हे बसिलिका आणि इतर इमारती या देखील छान कलाकुसर केलेल्या आहेत. बघा, कथीड्रलच्या सोबत पाहिलं आणि ह्या रस्त्याच्या सपाटीला तर आपल्याला समजते व्यवस्थित की हा टावर किती झुकलेला आहे ते. येथे एक बाजारपेठ आहे, म्हणजे ह्याला चारही बाजूने एक कंपाऊंड आहे. त्या कंपाऊंडच्या आत आपण आहोत आणि त्यामध्ये ह्या विविध बिल्डिंग्ज आहेत, ज्यामध्ये the bell tower म्हणजेच the Leaning Tower of Pisa आहे, बसिलिका आहे आणि हे अजून काहीतरी एक आहे. हे आता काहीतरी वाचलं पाहिजे तेव्हा माहीत पडेल. पिसाच्या रस्त्यावर अशी सहज भटकंती करतोय संध्याकाळी, ते ह्या गाड्या बऱ्याच दिसल्या आम्हाला. बघा, बहुतेक पिसा छोटं जे शहर आहे, उपनगर म्हणा, तरी पटकन सैर घडवून आणते बहुतेक. दोन डबे आहेत, छान. पिसा टावरमध्ये प्रवेश करताना इथे एक छोटेखानी बाजार आहे आणि बऱ्याच वस्तू इकडे चांगल्या भावात मिळतात. आपले बांगलादेशी बांधव मोठ्या प्रमाणात त्यांची इकडे दुकानं आहेत, म्हणजे पूर्ण इटलीमध्येच आम्ही त्यांना पाहिलं. आणि स्वस्त माल विकतात. चायनीज आयटम आहेत सर्व बऱ्यापैकी स्वस्त असतात. तुम्हाला सुविनियर वगैरे घ्यायचे असतील, टोप्या, टी शर्ट, की चेन आणि पिसा मनोरा हा बघा, असा मोठे काही सुविनियर्स तुम्ही इकडनं घेऊ शकता. स्वस्त आणि मस्त आहे का माहिती नाही, पण स्वस्त तर आहे.
It goes on our shelf with everything else from when we travel.
बघा, Pinocchio, छोटी खेळणी देखील आहे.
We always like.
बघा, तिथपर्यंत पसरलेला आहे तो बाजार. छान आहे. स्टीवनला काहीतरी बघायचं आता. आज तुम्हाला तिकडे टावर दिसतोय. ह्या फ्रेममध्ये तुम्ही हे तिन्ही मॉन्युमेंट्स एकत्र बघू शकता, म्हणजे बसिलिका आणि टावर आहे आणि तिसरी कोणती बिल्डिंग आहे ती मला कल्पना नाही. कोणाला माहीत असल्यास त्यांनी कृपया जरूर कमेंट करून सांगा. इकडे मात्र हिरवळीवर बसायला मुभा आहे असं दिसतंय. बरेच लोक हिरवळीवर बसलेले आहेत, आराम करतायत. कारण युरोपमध्ये किंवा इटलीमध्ये फिरायचं म्हटलं तर भरपूर चालावं लागतं, पोट भरून चालावं लागतं. त्यामुळे सर्वांनाच चालावं लागतं. असं नाही की तुमच्याकडे पैसे आहेत म्हणून तुम्ही उबर वगैरे केली पटापट असं काही नसतं, कारण हे बरेच मॉन्युमेंट्स जवळजवळ आहेत, काही मीटर्स शेकडो मीटरच्या अंतरावरती आहेत, म्हणजेच 700 मीटर म्हणा, 1 किलोमीटर म्हणा. मग त्यासाठी ती गाडी बुक करणं तसं काही सोयीस्कर ठरत नाही, कारण गाडी येईपर्यंत तुम्ही जेवढा वेळ थांबाल तोपर्यंत तुम्ही चालत पोहोचू शकता. त्यामुळे सर्वच लोक चालतात आणि थकतात, मग असा आराम करतात. आता उन्हं उतरली आहेत आणि मस्त ह्यावरती ऊन पडलंय, त्यामुळे कसं वाटतंय बघा, या हिरवळीच्या पार्श्वभूमीवर छान वाटतंय एकदम.